नमस्कार मंडळी, मी Sugran-Supriyaमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत झणझणीत अशी तिसर्‍या मसाला रेसीपी. आधी तिसर्‍या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्यावर बसलेली जी माती असते ती पूर्णपणे निघून गेली पाहिजे. आता एका टोपामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला रस्सा हवा असेल तर तुम्ही जास्त पाणी ठेवलं तरी चालेल. आता त्याच्यामध्ये आपल्याला तिसर्‍या घालायच्या आहेत. तिसर्‍या आपल्याला 5 मिनिटे उकळून घ्यायच्या आहेत. त्याच्यावरचं जे कवच असतं ते पूर्णपणे निघालं पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण कवच कसे ओपन होत आहेत. आता त्यानंतर आपल्याला या तिसर्‍या काढून घ्यायच्या आहेत. तिसऱ्याचे जे पाणी आहे ते आपल्याला वापरायचं आहे, त्याच्यामुळे ते फेकून द्यायचं नाही. आता तिसर्‍या साफ कसे करायचे आहे ते आपण पाहूयात. ज्या बाजूला गर आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या तिसर्‍या ज्या आहेत त्या साफ झालेल्या आहेत. तिसऱ्याचं जे पाणी आपण घेतलं होतं ते आता आपण गाळून घेऊयात. तर मग आता साहित्य पाहूयात. हे आहे तिसऱ्याचे पाणी, साफ केलेल्या तिसर्‍या, बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा खोबऱ्याचं वाटण, बारीक चिरलेला लसूण, कोकम, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर आणि हळद. सगळ्यात आधी कढईमध्ये तेल घ्यायचे आहे. तेल चांगले तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक ठेचलेलं लसूण घालायचं आहे. लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. लसूण परतून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर सगळ्यात आधी मी हळद घातलेली आहे, त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे आणि मग काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. आता त्यामध्ये तिसर्‍या घालायच्या आहेत.
सर्व तिसऱ्यांना मसाला लागला पाहिजे अशा प्रकारे परतून घ्यायचे. आता त्यामध्ये तिसऱ्याचे जे आपण पाणी गाळून घेतले होते ते घालायचे. थोडंसं आंबटपण येण्यासाठी कोकम घालायचं. आणि चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा सर्व साहित्य एकत्रित करून घ्यायचं आहे. आता आपल्याला 10 मिनिटे झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर मस्त उकळी आलेली आहे. रसा थोडा आटेपर्यंत आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. अशा प्रकारे आपली तिसर्‍या मसाला रेसीपी तयार झालेली आहे. त्यावर मस्त कोथिंबीर भुरभुरायची. तिसर्‍या मसाला गरम गरम भाकरी किंवा चपातीसोबत सर्व करायची. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.